आज आपलं प्लॅनिंग होतं बघायला जायचं धरण, पण डॅम मध्ये एवढं पाणी होतं की बघणाऱ्यालाच यायचं मरण.
अबे साले.
तर कसं आहे भावा, आपल्याकडे पॅटर्नच वेगळा आहे, त्यामुळे आजकालच्या पोरी पण करतात लय हवा. आज तुमचा भाऊ बघायला चाललाय धोमचा डॅम, कारण सगळेच म्हणत होते की डॅमला गेल्यावर इतकी मजा लय जाम. मग म्हणलं करूनच टाकूया एकदाच काम. लका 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 लय भारीच आहे. म्हणजे
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका.
हे वाला लका लका लय भारी आहे असं म्हणत होतो मी. तर आता फायनली आपण एकदाच पोचलोय आता धरणावर, त्याच्यामुळे आपण देत नाही आता सुट्टी. आणि लका व्हिडिओला जेवढे व्ह्यूज येतात त्यातले दहा टक्के पब्लिक पण आपल्याला फॉलो करत नाही. जा बाबा, मी करतो आता तुमच्याशी गट्टी. हा पण तुम्ही जर आपल्याला फॉलो केला असेल तर लगेच करू आपण बट्टी. तर आता इथं येऊन एक प्रॉब्लेम झाले, ते म्हणजे धरणाचं पाणी लय वर आलं, त्यामुळे समजत नाही आता नेमकं काय करायचं, कारण आता बोटिंग तर करूच शकत नाही. आणि शिवाय प्रश्न असा की तिकिटाचं पैसे कुणी भरायचं. मग आमचं ठरलं मुकाट्यानं घराकडे जायचं. मग आम्ही निघालो परत आपापल्या घरी. तुमचा पण मूड ऑफ झाला असेल म्हणून माझ्याकडून तुम्हाला सगळ्यात शेवटचं सॉरी. बोला रामकृष्ण हरी. घरी जाऊन खायचं चहाभर पार्ले बिस्किट आणि खारी. घरी जाताना दादा म्हणला चल खाऊया येवलेचा वडापाव, आणि तसं पण कधी येणार कामाला तुमचा मोठा भाव. हे ऐकून मी पण केलं वाव. वडापाव हातात आला की सगळ्यांनीच मारला त्याच्यावरती ताव. घरी जाताना कार्तिकसाठी केक घ्यायला आलो, कारण आज आहे त्याचा वाढदिवस आणि कार्तिकच्याच काय प्रत्येकाच्याच आई बापाला असते या दिवसाचं सेलिब्रेशन करायची हवस. संध्याकाळी शेकोटी करून केला जाळ आणि बर्थडेला आलं होतं प्रदीप दादाचं छोटस बाळ. आणि मित्रांनो तुम्हाला माहितीये का, त्याच्या शर्टचं बटन दाबलं ना की लाइटिंग लागती, आणि तुमच्या स्क्रीनच्या खाली जे फॉलोचं बटन आहे ते दाबलं की आपल्या प्रोफाईलवरचा फॉलोअर काउंट वाढतो. हाय का नाही मॅजिक? मग वाट कुणाची बघताय, लगेच करून बघा.